मुलांनो, आज आपण पाचवीची एक कविता आनंदाने नाचूया हे गाणार आहोत. ओके, सगळे रेडी आहेत? ओके, चला मग स्टार्ट करूया. चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया. चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया. बाग चिमुकली फुले उमलली सुंदर फुलली. बाग चिमुकली फुले उमलली सुंदर फुलली. फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया. फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया. फुलांभोवती भुंगे फिरती गाणी गाती. फुलांभोवती भुंगे फिरती गाणी गाती. तसेच आपण गाऊया, ताल धरोनी नाचूया. तसेच आपण गाऊया, ताल धरोनी नाचूया. आभाळाचे तरे तरेचे रंग मजेचे. आभाळाचे तरे तरेचे रंग मजेचे. चला चला रे पाहूया, चला चला रे पाहूया, आनंदाने नाचूया, आनंदाने नाचूया. चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया. चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया. उत्तम, अतिउत्तम.